स्टार प्रवाहावरील ठिपक्यांची रांगोळी ही मालिका कायमच तिच्या ट्विस्ट अँड टर्न्ससाठी चर्चेत असते. मानसीच्या गरोदरपणात घरात नवीन पाहुणा येणार म्हणून कानेटकर खूपच खुश होते, तर मानसीच्या कोमात जाण्याने त्यांना खूपच धक्का बसला. तर तिच्या गैरहजेरीत वरुणला मात्र सगळ्यांनीच अगदी उत्तम सांभाळलं. नेत्रा भलेही तिच्या स्वार्थासाठी वरुणला सांभाळत होती, पण वरुणच्या येण्याने कानेटकरांच्या घरात आता आनंद निर्माण झालाय. मालिकेत सध्या बालकलाकारांची संख्या वाढू लागली आहे, तर दहा ते बारा वर्षांच्या बालकलाकारांपेक्षा लक्ष वेधून घेत आहेत ते अगदी छोटे बालकलाकार. ठिपक्यांची रांगोळी या मालिकेतला वरुण हा मुलगा नसून एक मुलगी आहे ही गोष्ट तुम्हाला माहिती आहे का? हो, तिचं नाव आहे अग्नी आखाडे. ती जरी मुलाची भूमिका करत असली तरी ती एक मुलगी आहे, हे फारच कमी लोकांना माहिती आहे. यासोबतच तिचे खरे वडील हे देखील अभिनेते आहेत. अग्नीचे वडील अतिश आखाडे यांनी अनेक मालिकांमध्ये छोट्या छोट्या भूमिका साकारल्या आहेत. यासोबतच वरुण या भूमिकेमुळे अग्नी देखील आता स्टार झाली आहे. अग्नीबद्दल तिचे मालिकेतील सहकलाकार काय म्हणतात जाणून घेऊयात.
अ, जे काही आम्ही वरुण बरोबर शूट करतोय गेले काही अ, दिवस आणि जेव्हा मानसी वहिनी तिच्या बाळाला भेटली, ते सगळंच खूप गोड होतं, खूपच खूपच छान होतं.
हं, हं, हं. हं.
आणि त्यात त्या सगळ्यामध्ये टास्कही खूप आहेत, कारण अ, ती अ- अग्नी आमची जी काही आहे ती म्हणजे एक वेळ अ, आम्ही कॉन्शियस होऊ कॅमेरासमोर, पण कॅमेरा तिच्यासमोर एकदा आला की अ, हो, सुरूच होतात.
हो. ती गोड आहे, गोड आहे ती.
आणि त्यात ते जे एक रॅपिडली वाढत चाललंय बाळ, आम्हाला एक साधारण हे असं पकडायची सवय होती काही काळ.
हां. आता ती स्वतःच मान पकडते खरं तर तिची.
हो, आणि मग हे हे आता असं झालंय, तर ते थोड्या दिवसांनी असेल तर ते सगळंच तो अ, अ, हो, actually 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 definitely definitely.
म्हणजे आम्हीच खरं तर साक्षीदार आहोत त्या बाळाच्या ज्या वाढीचे खरं तर, आणि ते कायम राहावं असं मला असं वाटतं. हं, म्हणजे ते बाळ चालत यावं पुढच्या काही एपिसोड्समध्ये.
<laughs>
की माझा पहिल्यांदा जेव्हा तिच्याबरोबर सीन होता, म्हणजे ती मुलगी आहे, सो मी त्यांना सांगितलं की मला ना हातात देऊच नका आधी, म्हणजे ट्रायसाठी की कसं पकडता येईल वगैरे मला देऊच नका, मी डायरेक्ट घेते. म्हणजे ती भेट पण तशी पहिली भेटच दाखवलेली त्यांनी. आणि मी हातात घेतल्यानंतर मला जे काय रडायला आलं ना, ते फिलिंगच वेगळं होतं. एवढी गोड आहे ना ती, एवढी, आणि माझ्याकडे बघून हसत होती अशी लिटरली. मला कसे रिअलवाले फिलिंग आले.
हो, ती ती रिअल ॲक्टर आहे, म्हणजे तिला माहिती असतं शॉट कुठला आहे. त्या दिवशी शॉट असा होता की हिच्याकडे, आणि ती ना खूप रडत होती. ॲक्च्युली तिला सर्दी झालेली. मी व्लॉग पण बनवलं तेव्हा सांगितलं तिला बरं नव्हतं.
हम्म, तिला बरं पण नव्हतं त्या दिवशी आणि.
आणि आमचं असं झालं, मी तिला घेऊन सतत पॅम्पर करत होते की नाही शांत हो, शांत हो. ती होतच नव्हती. नंतर एका टायमाला हिचा शॉट लागला ज्याच्या हात जिच्या हातामध्ये असं ती अग्नी होती, वरुण.
आणि ती लिटरली शांत होती, हिच्याकडे अशीच बघत होती.
हा, अशी बघून अशी हसली.
<laughs> हां.
मंझे हुए एक्टर है वो, मंझे हुए.
आणि हो, ती खूप म्हणजे टॅलेंटेडच म्हणू शकतो. तिला इतका सेन्स आहे ना, तिला सांगितलं बाबा नाही रडायचं, ती नाही रडत.
तुम्हाला अग्नीबद्दलची ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.